हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा, Miaani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. मिठामध्ये फरसबी भाजून तर पहा, काय कमालीची रेसिपी तयार होते. यापूर्वी तुम्ही ही रेसिपी कधीच केली नसणार आहे आणि एकदा केली की नेहमी कराल याची मलासुद्धा गॅरंटी आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्यानंतरनं नक्कीच तुम्ही ही रेसिपी ट्राय कराल हे मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगू शकते. खायला एवढी अप्रतिम होते की खरंच नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. इथे बघा, मी फरसबी साफ करून घेतली आहे. म्हणजेच काय, फरसबीची मागची पुढची जी टोकं आहेत ती फक्त काढून घेतलेली आहे. फरसबी साफ करण्यापूर्वी मी स्वच्छ धुवून पुसून घेतली होती. त्यानंतरनं त्याची जी मागची पुढची टोकं आहेत ती काढून घेतली. इथे कढईमध्ये आपलं जे खायचं मीठ असतं ना ते गरम करण्यासाठी ठेवलं आहे मी. मीठ छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये मी ही फरसबी अशा पद्धतीने ठेवून घेते. बघा, अशा पद्धतीने आपल्याला ही संपूर्ण फरसबी यामध्ये टाकून द्यायची आहे. तर बघा, इथे मी संपूर्ण फरसबी यामध्ये घातलेली आहे. ही पावशेर फरसबी आहे आणि तुमच्याकडे ह्याला काय म्हणतात या शेंगांना ते सुद्धा नक्कीच मला सांगा. काही ठिकाणी घेवडासुद्धा म्हटलं जातं. तर आता ही आपल्याला छान अशी भाजून घ्यायची आहे बघा मिठावरती. तर इथे मी मध्ये मध्ये हलवत अशा पद्धतीने ही फरसबी संपूर्ण मिठावरती भाजून घेणार आहे. आता ही पूर्ण भाजायला किती वेळ लागतो ते सुद्धा सांगते. कमीत कमी 4 ते 5 मिनटं तरी आपल्याला ह्या फरसबीला भाजण्यासाठी दिले पाहिजे. मीडियम फ्लेमवरती 4-5 मिनटं छान अशी ही मिठामध्ये भाजून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने इथे जवळपास आता 2 मिनटं झालेली आहेत. आपली फरसबी भाजते आहे मी. 2 मिनटं झाली आहेत बघा भाजून. यामध्ये मी आता मिरची आणि लसूण ॲड करणार आहे. मिरची आणि लसूण यासोबतच ॲड केला ना म्हणजे काय होतं, दोन्ही यासोबत भाजलं जातं आणि आपला वेळसुद्धा वाचतो. सुरुवातीलाच मिरची नाही घालायची, मिरची आणि लसूण लवकर भाजले जातात. फरसबीला भाजायला तसा थोडा वेळ लागतो, त्यामुळे सुरुवातीला मी फरसबी टाकली होती. त्यानंतरनं मग मिरची आणि लसूण घातला आहे 2 मिनटानंतरनं. हे बघा, काही फरसबीला डागसुद्धा पडायला लागलेत, म्हणजे ती भाजायला लागलेली आता. मीडियम फ्लेमवरच मी ही संपूर्ण अशा पद्धतीने भाजून घेते आहे. आणि आता ही फरसबी मी आधी धुतली होती, त्यानंतरनं पुसून हिची देठं काढून घेतली आहेत साईडची, त्यामुळे याला मीठ थोडं जास्त लागलेलं आहे. पण तुम्ही आदल्या रात्रीच ही संपूर्ण अशी जर धुवून घेतली आणि साफ करून ठेवली ना तर ती कोरडी होईल बऱ्यापैकी. आणि फ्रीजमध्ये मेन म्हणजे ठेवू नका मग, म्हणजे मग कसं तिला पाणी जास्त सुटणार नाही. आता ह्या फरसबीला थोडं पाणी सुटले कारण की मी नुकतीच धुवून घेतली होती.
तर बघा आता आपण ही अशीच काढून घेऊया. आता तुम्ही म्हणाल ह्याला मीठ खूप जास्त आहे, तर त्याचं काय करायचं ते सुद्धा सांगते. एका कॉटनच्या नॅपकिनवरती बघा इथे मी अशा पद्धतीने ही संपूर्ण भाजी काढून घेते. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे, काहीतरी वेगळे पण वाटलं असेल रेसिपीमध्ये तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब करा, त्याचबरोबर व्हिडिओ कुठून पाहताय ते कमेंट करून कळवायला विसरू नका. आता बघा हे थंड होण्यासाठी मी ठेवलं आहे, हे थोडा वेळ थंड होऊन दिलं. त्यानंतर काय करायचं, अशा पद्धतीने बघा ही शेंग पुसून घ्यायची आपल्याला. बऱ्यापैकी मीठ निघून जातं. आता हे खूप जास्त मीठ आहे म्हणून काढायचं, पण जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवली नाही किंवा नुकतीच धुवून लगेच मिठात टाकली नाही तर एवढं मीठ चिटकणार नाही त्याला, मग तुम्हाला पुसून घेण्याची सुद्धा गरज पडणार नाही. पण जर बायचान्स असं मीठ जास्त झालं तर अशा पद्धतीने कॉटनच्या कपड्याला तुम्ही पुसून घेऊ शकता. अजून एक टेक्निक दाखवणार आहे मी पुढे तुम्हाला, त्यामुळे खूप पटकनी ही फरसबी तुम्ही साफ करू शकता. तर बघा अशा पद्धतीने हातावर फक्त झटकली की बऱ्यापैकी ह्याचं संपूर्ण मीठ निघून जातं. पाहू शकता तुम्ही, पुसण्यापेक्षा सुद्धा आहे ना असं फक्त हातावरती थोडंसं झटकून घेतलं ना तरीसुद्धा चालणार आहे. तर बघा इथे मी संपूर्ण आता फरसबी अशा पद्धतीने साफ करून घेतलेली आहे आणि लसूणसुद्धा सोलून घेतलेला आहे. आता लसूण दुसरा बाकीचा जो सोलायचा आहे तो नंतर दाखवते, आधी तुम्हाला मी ही प्रोसेस दाखवते पुढची. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला हे कट करून घ्यायचे आणि जर तुम्हाला असं अवघड वाटत असेल कट करायला तर सरळ काय करायचं, कैची घ्यायची आणि त्याने अशा पद्धतीने लहान मोठे कसेही तुकडे करून घ्यायचे. त्याचं कारणसुद्धा मी पुढे सांगते असं आपल्याला का कट करायचं आहे ते. तर बघा आधी मी संपूर्ण अशा पद्धतीने हे कट करून घेणार आहे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिला आहे म्हणजे नक्कीच तुम्हाला व्हिडिओ थोडा तरी आवडला असेल. व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आता लसूण आपल्याला यामध्ये घालायचा नाही आहे, हा लसूण मी नंतर वापरणार आहे, हा साईडला ठेवून देऊया. आणि ही फरसबी आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ओबडधोबड अशी वाटून घ्यायची. जर तुम्ही अखंड फरसबी वाटायला गेलात तर ती लवकर बारीक होणार नाही आणि काही फरसबी खूप जास्त बारीक होईल तर काही बऱ्यापैकी मोठी मोठी अखेर तशीच राहील. त्यामुळे बघा ऑन ऑफ मोडवरती अशा पद्धतीने वाटायचे. आता मला ही अजूनही थोडी अखंड दिसतीये, त्यामुळे मी परत एकदा फक्त फिरवून घेणार आहे. तर बघा इथे अशा पद्धतीने मी ही फिरवून घेतले, पाहू शकता तुम्ही. आता ही ठेवून देऊया आणि झटपट फोडणी करून घेऊया. फोडणीसाठी इथे जवळपास मी 1.5 पळी इतपत तेल गरम करून घेतलं. तेलामध्ये मोहरी घालायची, मोहरी छान तडतडली की लगेच आपल्याला यामध्ये जिरं घालून घ्यायचं. जिरंसुद्धा बघा मस्त फुललेलं आहे. जिरं मोहरी छान फुलली की यामध्ये भरपूर असा ठेचलेला लसूण घालायचा. जो लसूण आपण भाजून घेतला होता ना तोच इथे मी ठेचून घेतला आहे, साल काढलेली आहे लसणाची आता. त्यानंतर कढीपत्ता घातला, तेलावरती हे सगळे जिन्नस छान परतून घेऊया. त्यानंतरनं एक मीडियम साईजचा कांदा छान बारीक कट करून यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर बघा इथे मी संपूर्ण एक कांदा घातला आहे, छोटा कांदा होता, खूप मोठाही नव्हता. आता हा कांदा आपल्याला ट्रान्सपरंट होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. कांदा खूप गोल्डन सोनेरी रंगावर नाही तळायचा आहे आपल्याला, फक्त हलकासा ट्रान्सपरंट झाला, मऊ झाला की मग यामध्ये आपल्याला टोमॅटो ॲड करायचा आहे. तर बघा, अशा पद्धतीने कांदा मी परतवून घेतलेला आहे. यापूर्वी तुम्ही कधीच अशा पद्धतीने भाजी केली नसेल याची मला गॅरंटी आहे, किंवा केली असेल तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवा की ताई या पद्धतीने आम्ही आधी भाजी केली होती किंवा आम्ही अशी करतो. तर बघा, इथे मी एक मीडियम साईजचा टोमॅटो चौकोनी फोडींमध्ये कट करून घेतला होता, तो घातला. टोमॅटोसुद्धा मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. बघा, टोमॅटोसुद्धा आपला परतवून झालेला आहे. यामध्ये आपण सगळ्यात आधी धना पावडर घालून घेऊया एक चमचाभर इतपत. त्यानंतरनं यामध्ये मी गरम मसाला घातलेला आहे. तुम्ही गरम मसाला किंवा मग मटन मसाला घातलात तरी चालणार आहे. त्यानंतरनं मी थोडीशी हळद घातली आणि हे मसाले आपण छान परतून घेऊया. आपण यामध्ये मिरच्यांचा वापर केला आहे, त्यामुळे लाल तिखट किंवा कांदा मसाला वापरायचा नाही आहे. जर तुम्ही हिरव्या मिरच्या स्किप केल्या, वापरल्या नाहीत तर तुम्ही लाल तिखट नक्कीच वापरू शकता. मसाले परतून झाले की यामध्ये जो आपण वाटून घेतलेली फरसबी होती ती घालून घ्यायची अशा पद्धतीने. यापूर्वी तुम्ही असा ठेचा कधीच केला नसणार आहे. एकदम मस्त लागतो खायला, एकदा नक्की ट्राय करून पहा. एकदा ही रेसिपी केली तर नेहमी फरसबी आणल्यावर या पद्धतीनेच कराल. आणि जर तुम्ही गावाकडे राहत असाल तर ही फरसबी तुम्ही चुलीवरती भाजून अशा पद्धतीने ठेचा करून पहा, खूप जास्त कमाल होतो. मी खरं तर गॅसवरती भाजून करणार होते, पण म्हटलं चला काहीतरी वेगळी पद्धत तुमच्यासोबत शेअर करावी. तुम्ही नोटीस केलं असेल बघा, यामध्ये आपण अजिबातच मीठ घातलेलं नाही आहे, कारण आपल्या शेंगांना बऱ्यापैकी मीठ होतं आणि भाजी आपण झाकून ठेवून, आता बघा झाकण काढते मी, एक 2-3 मिनटं झाकण ठेवलं होतं मी. खूप जास्त वेळ लागत नाही, कारण की आधी आपली फरसबी शिजलेली आहे मिठावरती भाजल्यामुळे. आणि याला आता झाकण काढल्यानंतरनं थोडी चाखून बघायची, जर मीठ वाटलं तर घालायचं. मला मिठाची गरज वाटली नाही, कारण की परफेक्ट होतं मीठ, त्यामुळे मग मी घातलेलं नाही आहे. तर पाहू शकता तुम्ही, मस्त अशी आपली ही चमचमीत भाजी तयार झाली आहे. तुम्ही टिफिनलासुद्धा देऊ शकता किंवा वरण भातासोबतसुद्धा तोंडी लावण्यासाठी खाऊ शकता. चपातीसोबतसुद्धा छान लागते, पण सगळ्यात जास्त कमाल तर भाकरीसोबतच येते. भाकरीसोबत तुम्ही हा ठेचा एकदा खाऊन पहा आणि खरंच पाहुणे आल्यावरती सुद्धा जमलं तर नक्कीच करा, कारण त्यांनासुद्धा आवडेल आणि ते सुद्धा तुम्हाला रेसिपी विचारतील, नक्की ही भाजी आहे तरी काय आणि केली तरी कशी. ज्यावेळेस तुम्हाला कोणी ही रेसिपी विचारेल त्यावेळेस नक्कीच माझा व्हिडिओ रेकमेंड करा. आणि जर तुमच्या मित्रमैत्रिणींना असे छान छान व्हिडिओ रेसिपीजचे पाहायला आवडत असतील तर माझा व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching. जाता जाता लाईक आणि सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटूया छानशा रेसिपीसोबत. बाय.